आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी जो ब्लाऊज शिवलेला आहे तर या ब्लाऊजचे तयार जे sholder आहे हे फक्त दीडच इंचाचे आहे. तर आता दीड इंचाचे sholder घेऊन मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय, बघा पुढून पॅक आहे, पुढून हा असा पंचकोनी आकार आहे याचा, मागून पूर्ण गोल आकार आहे. आणि या गळा उतरू नये म्हणून, तसा तर गळा उतरणारच नाही आपला, पण नॉड पण बनवलेले आहेत. नॉडला मी अशा प्रकारे तीन लटकन्स केलेले आहेत. ह्याची जी बाही आहे ही हाफच आहे, पार्टीवेअर साडी आहे ही. पुढचा जो गळा आहे तो पंचकोनी आहे आणि खूपच पसरून असे तिचे दोन्ही गळे आहेत. तिने मला फोटो पाठवला होता, त्यामध्ये तसेच एकदम डीप गळे होते हे. तर आता डीप जर आपल्याला जर sholder हे शिवून एक दीड इंचाचे ठेवायचे असेल तर आपण ब्लाऊजचे माप कसे टाकायचे ते मी तुम्हाला सांगते. जर आपल्याला आपण जे हे गळ्या रुंदी बघा अशा प्रकारे आपली घडी असते ना ब्लाऊजची, तर आपण इथून जे शोल्डरचे माप घेतो ते आपल्याला पाच इंचच घ्यायचे आहे, पाच किंवा सव्वा पाच इंच घ्यायचे आहे. बत्तीस इंचाचे माप असल्यामुळे मी शोल्डरचे जे माप आहे ते पाचच इंचाचे घेतलेले आहे. आणि इथून मी पूर्ण जे आपला मुंडा होता तो साडेपाच इंचाचा मुंडा घेतलेला आहे, जेणेकरून आपला जो ब्लाऊज आहे हा गळ्याला उतरणार नाही. आणि नंतर मी जे आपण गळ्याचे जे अडीच इंच माप घेतो ते मी तीन इंच घेतलेले आहे. म्हणजे इथून जे आपण अडीच इंच घेतो ते मी तीन इंच घेतलेले आहे. आणि गळ्याचा शेप देऊन मी ब्लाऊजची कटिंग केलेली आहे, जसे आपले रेग्युलर प्रिन्सेस कटचे माप असते त्याप्रमाणे. तर तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला ते मला नक्कीच सांगा. अजिबात तिला हा ब्लाऊज आहे हा शोल्डरला उतरणार नाही. गळेही खूप डीप आहेत. स्लीव्ज जे आहे याची चारच इंचाची आहे स्लीव्ज. फिनिशिंगमध्येही खूप छान आलेला आहे. खाली मी अशा पट्ट्या अशा प्रकारे पट्टी लावून हात शिलाई केलेली आहे. तर हा आहे या साडीवरचा ब्लाऊज आहे. तुम्हालाही अशा प्रकारचा जर ब्लाऊज शिवायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा मला, मी पुढच्या वेळेस नक्कीच याची कटिंग टाकेन. हा जो आहे हा परकर आहे साडीचा मॅचिंगचा, एकदम सिल्कचे कापड असते त्यामधला. आणि ही जी आहे ही साडी आहे फॉल लावायला आलेली, बघू शकताय. अशा प्रकारे हिला पूर्ण डिझाईन आहे. घडी उकलत नाही मी आता.
आणखीन मी तुम्हाला मी शिवलेला एक ब्लाऊज दाखवते. हा जो आहे हा बंद गळ्याचा ब्लाऊज आहे, कॉलर नाही आहे पण बंद गळा आहे. लॉंग स्लीव्ज आहेत कोपरापर्यंत. अशा प्रकारे हा ब्लाऊज आहे आपला शिवून झालेला.